नमस्कार, हसत खेळत शिक्षणमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ऑलिम्पिक स्पर्धा याविषयी अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती. ऑलिम्पिक स्पर्धा. ऑलिम्पिक स्पर्धा ही जगातील सर्वात मोठी अशी स्पर्धा आहे. ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक मिळवणे हे प्रत्येक खेळाडूचे स्वप्न असते. या स्पर्धेत जगातील एकूण 206 देश सहभागी होतात. ऑलिम्पिक खेळांची सुरुवात प्रथम 1896मध्ये अथेन्स येथे झाली. ही स्पर्धा दर 4 वर्षांनी आयोजित केली जाते. अधिक गतिमान, अधिक उच्च, अधिक बलशाली असे या स्पर्धेचे ब्रीदवाक्य आहे.
2024 ऑलिम्पिक स्पर्धा फ्रान्स या देशातील पॅरिस येथे 26 जुलै ते 11 ऑगस्ट या दरम्यान पार पडणार आहे. नेमबाजीत अभिनव बिंद्रा व भालाफेकमध्ये नीरज चोप्रा यांनी भारतासाठी वैयक्तिक सुवर्णपदक पटकावले आहे. आत्तापर्यंत भारताने एकूण 26 पदके जिंकली आहेत. त्यापैकी सर्वात जास्त 11 पदके हॉकीमध्ये मिळवली आहेत.
आत्तापर्यंत ऑलिम्पिकमध्ये सर्वाधिक मायकल फेल्प्स या अमेरिकन जलतरणपटूने 23 सुवर्णासह एकूण 28 ऑलिम्पिक पदके जिंकली आहेत. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी हसत खेळत शिक्षण हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा.